नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी नारळाची वडी करणार आहे, ती सुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीची करते. तुम्हाला सुद्धा आवडेल आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. खूप जास्त साहित्य कोणतंही वापरण्याची गरज नाही आहे. कमी साहित्यामध्ये मस्त अशी छान बर्फी बनवायची आहे. तर चला सुरुवात करूया. ही झटपट होणारी नारळाची वडी मी करायला घेतली आहे. पातेलं ठेवलं, गॅसही चालू केलेला आहे. पातेलं तापले, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे.
आता तूप
तूप घातल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालायचं. हे जे खोबरं एक अख्खं नारळ घेतलेलं आहे मी आणि त्यातलं फक्त थोडासा एक तुकडा काढून घेतला असेल, ते मला लागणार आहे त्यामुळे. आणि हे जे खोबरं पांढरं शुभ्र दिसते तर ते पाठचा जो टणक भाग आहे तो काढून टाकायचा, म्हणजे वडी दिसायला चांगली दिसते आणि खायला पण छान लागते, कचकच लागत नाही. तर हे बघा, थोडा वेळ परतून घेतला. आता मी पिठी साखर घेते. जर तुम्ही साखर घेत असाल ना तर अर्धी वाटी साखर घ्या आणि जर पिठी साखर घेताय तर पूर्ण एक वाटी घ्यायची आहे. पण मी सुरुवातीला थोडीशी वाचून घेतली पिठी साखर, ती नंतर ॲड करणार आहे अंदाज घेऊन. आणि इथे पण दूध मी आता घातलेलं आहे. एक वाटी दूध घालायचं, मी अंदाजेच घालते. तुम्ही एक वाटीच्या मापाने घेऊ शकता किंवा हे खोबरंसुद्धा तुम्ही ना वाटी वाटीचं माप करून करू शकता. मी इथे एक वाटी हे खोबरं असेल जर दाबून गच्च भरलं तर, आणि बरोबर एक वाटी साखर म्हणजेच पिठी साखर आपल्याला इथे लागलेली आहे. आता हे दूध आणि साखर सगळं सुकेपर्यंत ना गॅस मंद ठेवून चांगलं एकसारखं फिरवत सगळं जे वडीचं मिश्रण आहे खोबऱ्याच्या वडीचं ते सुकवायचं आहे. आणि थोडीशी वेलची पूड मी इथे घातलेली आहे. याच्यामध्ये बघा मिल्क पावडर नाही आहे किंवा ड्रायफ्रूट्स पण मी नाही घालत आहे. जी पारंपरिक पद्धतीची वडी असते खोबऱ्याची ती मी बनवते आज. उरलेलं तूपसुद्धा मी ॲड केलेलं आहे थोडंसं. आणि आता हे तुम्हाला जर प्रमाण घ्यायचं असेल तर एक अख्खं नारळ मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुम्हाला जसं मी सांगितलं. आता हे सगळं दूध आणि साखर बघा छान सुकलेलं आहे आणि घट्ट जो जोपर्यंत मिश्रण होत नाही वडीचं तोपर्यंत ते चांगलं सुकवायचं आहे, तेव्हाच वडी आपली छान पडेल आणि सेटसुद्धा होईल. आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नंतर. आता हे मिश्रण तयार आहे. मला कमीत कमी दहा मिनिटं लागली आहे. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. मी इथे स्टीलचं ताट घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं तूप लावते, म्हणजे आपण जेव्हा वडी पाडू त्या पटकन निघाल्या पाहिजेत वड्या. आणि हे बघा तूप इथे मी लावून घेतलेलं आहे. तूप लावून झाल्यानंतर आता हे सगळं मिश्रण या ताटामध्ये मी ओतून घेते आणि एकसारखं करून चांगलं चौकोनी आकारामध्ये ना करून घ्यायची. मग नंतर आहे ना वड्या पाडायला सोपं पडतं आणि हवा तसा आपल्याला आकार व्यवस्थित येतो वड्यांचा, म्हणजेच आपल्या खोबऱ्याच्या वडीचा.
मी गेल्या वर्षीसुद्धा अशाच प्रकारची ओल्या नारळाची बर्फी केली होती. ती रेसिपी तुम्हाला खूप आवडली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान त्याला त्या व्हिडिओला प्रेम दिलेलं आहे. आता जर तुम्ही कोणी पाहिली नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा, लिंक देते मी डिस्क्रिप्शनमध्ये. तीसुद्धा बर्फी खूप छान झालेली. त्याच्यामध्ये फक्त मिल्क पावडर आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट्स वापरले होते, त्यामुळेच मी त्या बर्फीला ओल्या नारळाच्या वडीला बर्फी असं नाव दिलं होतं. आणि ही आपली मस्त पारंपरिक पद्धतीची वडी आहे, ही सुद्धा अतिशय चविष्ट झालेली आहे. सेट केल्यानंतर मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेली होती आणि फक्त दीड तासासाठी ठेवली आणि बघा छान सेट झालेली आहे. आत्ता आपण याच्या वड्या पाडायला घेऊ. छान सेट झाली आहे. आता उलथणीने फक्त सोडून घेते, म्हणजे वड्या कापताना पटकन कट होतील आणि तुटणार नाही ती वडी आपली. नंतर बघा तुम्ही कट केल्यानंतर फ्रीजमध्ये, खाली फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवली ना तरी मस्त अजून अशी सेट तशीची तशीच राहते. आणि खाऊन टाकायचे तर खाऊनही टाकू शकतो. तर असे चौकोन आकार छान पाडून घ्यायचे आणि मस्त अशी ओल्या नारळाची आपली वडी इथे बघा तयार आहे. तुम्हाला एक पीस यातला काढून दाखवते. खूप जास्त साहित्य न वापरता आपण ही तयार केली ओल्या नारळाची वडी. आणि बघा किती छान दिसते, हलका आहे ना, याला सोनेरी रंग आलेला आहे आणि मस्त दिसते. एखादी मिठाई जर खात खात असू आपण तशीच ही लागते अगदी. तुम्हाला मी बघा दाखवते, एक तोडून दाखवते मधून. तर हे बघा किती छान दिसायला पण दिसते आणि बघा मस्त पटकन तुटलेली आहे. तर मी तुम्हाला एक खाऊनही दाखवते. खरंच खूप छान झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.